हे सगळं होतानाच या ठिकाणी रोहित दादा आहेत. रोहित दादा, लोकांना बोलतो, लोक तुतारीच म्हणतात नुसती.
तुतारी. आता तुम्ही जर बघितलं तर तुतारी वाजवलेला माणूस हा लोकांनी स्वीकारलेला आहे.
करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी अवघ्या काही मिनिटापूर्वी शिवसेनेची साथ सोडत शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की त्यांचा जो काही प्रवेशाचा सोहळा आहे तो झालेला आहे. शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते हा जो काही प्रवेश आहे तो त्यांचा राष्ट्रवादीमध्ये झालेला आहे आणि त्यामुळे मोहिते पाटलांना करमाळ्यामधून एक पाठबळ जे आहे ते मिळालेलं आहे, अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. खरं तर रश्मी बागल ज्या आहेत त्यांनी काही दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि असं असताना आज नारायणआबा पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यामुळं तुतारीची जी काही ताकद आहे ती या भागात वाढेल अशा पद्धतीची जी काही चर्चा आहे ती आहे. सभेवरून येणारे जे काही लोक आहेत ती आता जात आहेत आणि त्यांच्या एकंदरीत काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. नारायण आबाने आज प्रवेश केलाय, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. काय होईल, कसं किती लीड जाईल मला करमाळ्यातनं?
करमाळ्यातून तरी 60, 50-60 लीड राहील.
50-60 हजारानं. काय आज नारायण आबानं प्रवेश केलाय, काय भावना आहे?
नारायण आबा 1 लाखाचा लीड देईन आमच्या करमाळा तालुक्यात.
1 लाखाचं एवढं?
1 लाखाचा लीड.
पुढे संजय मामा आहे की?
संजय मामा कुठला? पर तालुक्यातला आहे, आमच्या तालुक्यातला नाही.
नारायण आबाला शब्द दिला आमदारकीचा, हो देतील का आमदारकी?
आमदारकी आम्ही 1 लाखाने निवडून आणू.
1 लाखाने निवडून आलो. काय काय भावना आहे? तुम्ही बोला हो, दुसरं सांगू नका, तुम्ही सांगा काय?
तुतारी.
तुतारी. काय?
माढा लोकसभा मतदारसंघात, संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात 37% धनगर समाज एक मुठीने देवेंद्र फडणवीस यांनी 2014 पासून फसवल्यामुळे एक शिक्का तुतारीला मान्य शरदचंद्र पवार साहेब आणि ह्या माढा लोकसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत धैर्यशील मोहिते पाटील हे जनतेने दिलेले उमेदवार, ह्यांना माढा तालुक्यातील माढा लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण 37% धनगर समाज एक मुखाने त्यांना मतदान करणार आहे.
भाजपने अन्याय केला वाटतंय का धनगर?
हो, भाजपने एकदा नाही केला. 2014 पासून त्यांची कॅबिनेट झाली नाही. 2014ला बारामतीच्या उपोषण सोडवण्यासाठी ते विरोधी पक्षनेते होते, त्यांच्या गाडीचा दरवाजा मी उघडला होता स्वतः. मी आजपर्यंत त्यांची कॅबिनेटची वाट बघतोय. माझं पोरगा आज 18 वर्षाचा आहे, त्यांच्या फसवणुकीमुळे माझ्या पोराला ITIचं ॲडमिशन घ्यायची पाळी आली. त्याच्या पाठीमागं माझ्या पोराचं वाटोळं व्हायचं कारणीभूत म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्रातले हे भारतीय जनता पार्टी आणि नागपूर काय ह्यांनी 2014ला तर फसवलंच फसवलं. 19 फेब्रुवारी 2024 रोजी जो निकाल धनगर समाजाचा दुपारी 1 वाजून 12 मिनिटाला नरहरी झुरळे निघून गेले विरोधी आमच्या विरोधातले, काय तो निकाल 2:30 वाजेपर्यंत धनगर समाजाच्या बाजूने होता. तो निकाल ह्या RSSने आणि ह्या देवेंद्र फडणवीसनी, केवळ देवेंद्र फडणवीसमुळे तो निकाल पलटला आणि 4 वाजता आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाचा निकाल लावला ह्या देवेंद्र फडणवीस.
काय फरक काय पडेल नारायण आबा इकडे आल्यामुळं?
लय फरक पडणार, 50% मतदान.
जनता सगळी एक झाली.
आम्हाला 40,000
40,000 लीड बसल.
पण इथं आमदार तुमचे संजय मामा आहेत की?
आमदारा मागं मतदान नाही, सगळ्या जनतेच्या मागं मतदान आहे. आमदाराच्या खासदाराच्या मागं मतदान नाही. विद्यमान सगळं जनतेचं मतदार आहे. आता चालूच्या लोकसभा ह्याच्यात सगळं शरद पवार साहेबांच्या पाठीमागे मतदार आहे. या भागातला माढा लोकसभा मतदारसंघ, सोलापूर असू द्या, शिरोळ असू द्या, सगळं मतदान शरद पवार साहेबांना होणार आहे तुतारीला.
खासदार निंबाळकर म्हणजे अलीबाबा आणि 40 चोरांची टोळी आहे. ती टोळी आता एकत्र झाली आहे आणि माढा लोकसभा लुटायचा प्रयत्न करीत आहेत.
बीजेपी सरकार हिटलरशाही आहे.
अलीबाबा आणि
हिटलर आहेत, हिटलर बीजेपी. हा, या पार्टीत आला की पोलीस मागे लावते ती.
खरी राष्ट्रवादी कोणाही म्हणायची?
शरद पवार साहेबांची सांगायची गरज आहे का?
निवडणूक आयोग सांगतोय की अजित पवार.
अहो, निवडणूक आयोग विकलेला आहे, विकत घेतलंय, विकत.
आता माणसं
आता पब्लिक सांगतंय त्यांना, आता public
ह्याचं रोपटच पवार साहेबांनी लावलंय, ह्याचं रोपटच साहेबांचं आहे. अजित दादा.
पब्लिक शरद पवार.
किती वर्षांनी बघितले शरद पवारला आज?
दरबारला बघतोय आम्ही, कुठे बी जातोय शरद पवार.
माढ्यात तुमचं शरद पवार खासदार होता आधी, तेव्हा त्यांनी काही विकास केलता काय?
मग कसं तर विकास केलता त्यांनी बी.
निंबाळकरनी?
निंबाळने का आलाच नाही तर बघितलंच नाही आम्ही.
बघितलं नाही?
हो.
तुम्ही नारायणाबाद कार्यकर्ताय काय?
हा.
तुम्ही कुठला आहे?
आम्ही इथले शेतकरी, बोरगावचे.
बोरगावचा आहे. बरं, कसं वाटतंय भाजप सरकार?
भाजप सरकार बरोबर नाही.
मग यावेळेस काय होईल?
यावेळी काय ही येणार, तुतारी येणार.
पवार साहेब गल्लीत, पवार साहेब दिल्लीत जरी असले त्यांचं लक्ष गल्लीत होतं. त्याच्यामुळं एकच तुम्हाला सांगतो, तुतारी, एकच तुतारी.
काय पवार साहेबांवर काय जीव आहे एवढा?
आता ही म्हणजे तालुका त्यांचा आहे आणि जिल्हा पण त्यांचा आहे.
तालुका त्यांचा बर बर.
नावाला हा पूर्ण महाराष्ट्र पण त्यांचा आहे.
कृषी मंत्री होते तेव्हा पवार साहेबांनी सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती आणि आता ह्या भाजप सरकारनं सगळ्या शेतकऱ्यांना बुडवणूक केली आहे. कांद्याला भाव दिलेला नाही. मग आता हे दुधाचा भाव बिघडलेला आहे.
हे फडणवीस काय म्हणत होते माहिती आहे का? शरद पवारांचं राजकारण संपलं.
कोण म्हणतो संपलं?
फडणवीस.
अवघड आहे.
आता चालू झालं. नवीन पिढी आता पवार साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि इथून पुढं फडणवीसचं सरकार सगळं संपून जाणार आहे.
बर बर
सुपडा साप, बीजेपीचा सुपडा साप महाराष्ट्रातून.
बीजेपीचा सुपडा साफ होणार, भारत क्रांतीची क्रांती होणार नवीन अजून.
आबाच. आबाच.
शरद पवारच, बाकीकडे काय नाही.
काय वाटतंय?
ह्या तालुक्याचा मोहिते पाटील हेच पक्ष आहे आणि मोहिते पाटलाचं ह्या तालुक्यात मोठं योगदान आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेची तळमळी मोहिते पाटलासाठी. मोहिते पाटील जर भाजप बंद असत तरीही आला असतं. मोहिते पाटील हाच हा तालुक्याचा पक्ष आहे, ह्याच्यापेक्षा जास्त काय मी सांगणार नाही.
काय?
जे उद्धव साहेबाची शिवसेना आहे ती उद्धव साहेबाची शिवसेना फोडून एकनाथ शिंदेला दिली, ही काय जनतेला मान्य नाही. त्यामुळे लोकांची उद्धव साहेबाबद्दल प्रचंड सहानुभूती, शरद पवाराबद्दल प्रचंड सहानुभूती आणि ह्या वेळेस मशाल चिन्ह आणि तुतारी वाजवणारा माणूस हा प्रचंड बहुमताने निवडून येणार आणि हे सरकार उद्धव साहेबाचं आणि शरद पवार साहेबाचं सरकार 100% येणार आहे.
महाराष्ट्रात बी येणार आहे आणि
तुतारी तुतारी.
आलंच नाही 5 वर्ष इकडं कसलं डोकून बघायला नाही. उजनीचा पाण्याचा प्रश्नाचा विषय बघितला ना, आज पाणी इतकं खाली गेलं, एक सुद्धा पुढारी बघायला नाही भाजपचा इकडं. त्यामुळे आता तुतारी.
तुतारी.
का तुतारी?
आलाच नाही खासदार इथं तुमचा.
आला नाही खासदार,
दिसलाच बघितलाच नाही.
अजित पवारांना एकही येणार नाही खासदार निवडून. या महाराष्ट्रात एक सुद्धा अजित पवाराचा येणार नाही खासदार, एक सुद्धा निवडून येणार नाही अजित पवार. साहेबांचा 10च्या 10 खासदार निवडून येणार. तुतारी तुतारी 10च्या 10 खासदार.
पर्याय नाही या तालुक्याला, तुतारीशिवाय पर्यायच नाही.
का बरं पर्याय नाही?
नाही नाही पर्यायच नाही.
कंबळ
कमळ नाही, कमळ आता तिकडेच राहू द्या.
तुतारी घेतलेला माणूस.
धैर्यशील भैया 5 लाखांनी लोकसभा मतदारसंघात निवडून येणार.
तुतारी.
आमचं काय म्हणणं आहे, तुतारीच हाणायची, बाकीचं काहीच नाही.
का बरं तुतारी पण?
का म्हणजे आमच्या गावचं हे पुढारी आहेत, त्यांचं म्हणणं असंच आहे. म्हणणं नारायण आबा.
बर, काय होईल?
नारायण आबाचं म्हणणं हे आमचा लय जीव आहे त्यांच्यावर की आम्हाला हा त्यांना जर
बर, गाव तुमचं? बर, माईक सोडा. काय होईल?
तुतारी.
तुतारीच. होय. नमस्कार.
राम राम.
काय नारायण आबामुळे किती फरक पडेल
50,000 मताचा लीड पडून तालुक्यात?
तुमच्या
हा, तालुक्यात.
निंबाळकरांचं कसं आहे काम?
आलंच नाही ती.
आलंच नाही तर
नाही कवा तरी महिन्यात नाही येतात, आमदार आठवड्याने येतो, तेवढंच आहे. तेवढे 2-4 माणसं.
बरं, संजय मामाचं कसं आहे संजय मामाचं
कॉन्ट्रॅक्टर? हा, संजय मामा आठवड्याने
संजय मामा, रश्मी दिदी बागल, जयवंतराव जगताप जरी एक असले, जनता ह्यांच्या पाठीमागे नाही. त्याच्यामुळे ही 2 लाखांनी सीट बसल. 2 लाख मोहिते पाटील 2 लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार.
पण पुढारी सगळ्यात जास्त आहे तिकडं.
पुढारी असले तरी पुढारी मागे जनता नाही, एकच मतदान आहे त्यांना, पुढाऱ्याच्या मागे जनता नाही.
होय, पुढारी मागे जनता नाही काय वेळेस?
30 वर्षाचा रेकॉर्ड आहे. ज्याच्या ज्याच्या पाठीमागे नारायण पाटलाचा हात आहे तोच इथला खासदार आहे.
पण नारायण आबाला देतील का परत आमदारकीला?
100%.
100%.
नारायण पाटलाचा प्रवेश केलाय, पण ही राष्ट्रवादीवाली देतील का?
100%, 100% पुढाऱ्याच्या मागे जनता नाही.
काय नारायण आबामुळे किती फरक पडेल?
नारायणाबामुळे होय, नारायणाबामुळे तर बसणार आहेत मोहिते पाटील.
बर.
हा, आणि नारायणाबाबा आमदार झाले आजच्या निर्णयामुळे.
झाले आमदार.
हा.
भाजपने फसवलं तसं काय तर व्हायचं?
नाही नाही नाही, काळ्या दगडा पांढरे काय ते. कसं आहे माहिती आहे का, गेल्या वर्षी शिवसेनेचं तिकीट जर आबाला मिळालं असतं तर आबा निवडून आले असते, परंतु ऐन टायमिंगला ते बागलांना गेल्यामुळं त्यांचं मतदान कमी झालं शिवसेनेचं, ते थोडक्या मताने 4-5 हजारांनी पडले. यंदा काय झालंय, त्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाल्यामुळं काँग्रेसचं बी मतदान त्यांना, शिवसेनेचं बी त्यांना, आणि जे शरद पवारांचं मतदान जे शिंदेला मिळालं होतं ते शिंदेचं मतदान आता कोणाला मिळणार आहे? आबाला मिळणार आहे. म्हणजे सगळं प्लस पॉईंट कोण झाले आता? आबा.
पण तिकडे संजय मामा शिंदे, रश्मी बागल एका बाजूला गेली.
जरी एका झाले तर बागल त्यांचं काम करणार नाहीत, बागल त्यांचं काम करणार नाहीत. बागलांचं गद्दारी केलेली आहे ना, त्याच्यामुळे बागल त्यांचं काम करणार नाही.
आता फक्त तुतारी तुतारी चालणार आहे, तुतारीशिवाय दुसरं 100 माणसाची तुम्ही मुलाखत घेतली तर 99 लोक तुतारी म्हणणार.
आणि त्याच्यात दुसरा विषय, रोहित पवार कर्जत जामखेडचे आमदार
हो, तुतारीच म्हणणार.
असल्यामुळे, कडला असल्यामुळे शेजारी त्यांनी येऊन जरी गेले कडनी, त्यांनी जसं फिरून जरी गेले तरी इकडलं वातावरण फिरतंय, कारण कुकडीचा प्रकल्प त्यांनी जोरात
ही लढाई आहे.
बरं, मला सांगा, पलीकडे कर्जत जामखेड तुमच्या जवळ आहे, तुमचा करमाळा, विकास कर्जत जामखेडचा जास्त का इकडे जास्त आहे?
राबवलेला आहे. आता करमाळ्याचा विकास नाही आणि माढ्याचा बी विकास नाही. त्याला कारण काय आहे? माढा तालुक्यात किंवा करमाळा तालुक्यात कुठेही ऍक्सिडेंट झाला किंवा दवाखान्याचा अटॅक जरी आला तरी दवाखान्यात कुठं जायला लागतंय? इकडं जामखेडला जायला लागतं, नगरला जायला लागतं, तिकडं बार्शीला, पंढरपूरला, सोलापूरला, अकलूज आणि इंदापूरला. परंतु माढा तालुक्यात किंवा करमाळा तालुक्यात अशा कोणत्याही सुविधा नाहीत. कुठलं इंजिनिअरिंगचं कॉलेज नाही, कुठलं 11वी 12वीचं चांगलं टॉपचं कॉलेज दोन्ही तालुक्यात नाहीत. ह्या दोन्ही तालुक्यात शिक्षणापासून वंचित राहिलेला भाग आणि अडाणी राहिलेला भाग आहे. ह्याला मजबूत करण्यासाठी या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज, दवाखाने होणे गरजेचं आहे. आज आपण बघतोय की शिक्षणासाठी चांगल्या ठिकाणी कुठं जायचं म्हणलं, नगर असू द्या, बार्शी असू द्या.
तर इथं काय तर इथं आता हे सगळं होतानाच या ठिकाणी रोहित दादा आहेत. रोहित दादा, लोकांना बोलतो, लोक तुतारीच म्हणतात नुसती.
तुतारी. आता तुम्ही जर बघितलं तर तुतारी वाजवलेला माणूस हा लोकांनी स्वीकारलेला आहे.
थोडं माग सर.
कुठल्याही परिस्थितीमध्ये कुटुंब फोडणारा पक्ष म्हणजे भाजप, पार्टी फोडणारा पक्ष. आणि सामान्य लोकांना काय दिलं या पक्षाने? या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये शेतकरी अडचणीत, बेरोजगार युवा अडचणीत, महिला अडचणीत, छोटे मोठे व्यावसायिक अडचणीत, मग कोणाला काय दिलं? फक्त मोठ्या मोठ्या व्यावसायिकांना तुम्ही मदत करता. त्यामुळे आज सामान्य जनता ही कुठेतरी भाजपच्या विरोधात आहे आणि त्या अर्थाने हे जे इलेक्शन आहेत सर्व हे लोकांनी हातात घेतल्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
नारायणाबामुळे किती फरक पडेल इकडून?
नाही, एकतर मला असं वाटतं कमीत कमी 50 एक हजाराचे लीड हे आपल्या करमाळ्यातून 100% लोकसभेला मिळेल.
हे रोहित पवार होते आणि लोकांचा गराडा आहे. खरं तर अर्धा तास झालं संपून. पाठीमागं सर जरा लोक लई गर्दी करायला लागली. लोकांच्या प्रतिक्रिया एकंदरीत काय आहेत आणि त्यावर नंतर रोहित पवारांनी दिलेली प्रतिक्रिया जी काय आहे ते आपण पाहिजे. गोपाळ सोपी गणेश मराठी न्यूज, करमाळा.